नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की आम्ही कोंबड्यांसाठी कोणती योजना केलेली आहे, म्हणजे कुठल्या कुठल्या योजना मी करत असतो आणि कोंबड्यांसाठी आम्हाला काही काही बेटर वाटतं ते आम्ही सगळं करून टाकतो. कारण थोडंसं खर्चिक असलं तरी पण ते करणं खूप गरजेचं असतं. आता दिवस आहे पावसाळ्याचे. खरं तर आम्ही अहमदनगर म्हणजे आता अहिल्यानगर जे झालेलं आहे, नाव बदललेलं आहे त्याचं, तिथलं आहोत. आणि तिथे जर तिथली परिस्थिती जर तुम्ही सध्याची बघितली ना तर तिथे अजिबात पाऊस नाही आहे. तर हे मी माझं गोट फार्मिंगचं काम केलं होतं, तर ते घरीच केलेलं आहे यांनी. तर हे घरचेच मिस्त्री झालेले होते आणि यांनी हाताखाली ज्यांना काही येत नाही आहे त्यांच्याकडूनच हे काम म्हणजे असं करून घेतलेलं होतं. तसं तर यांना सगळ्या कामामध्ये एक्सपर्ट आहेत. अगदी गवंडी काम म्हटलं तरी यांना येतं, वेल्डिंग येतं, कटिंग येतं, लोखंडाचं सगळं जे करतात, दुकान चालवतात, घर सांभाळतात, सगळ्या कामामध्ये एक्सपर्ट आहेत. आणि झालं असं की आम्ही कोंबड्यांचा जेव्हा प्लॅन केलेला होता तेव्हा आम्ही सगळं काहीच केलेलं नव्हतं. आम्ही अचानक पोल्ट्री टाकण्याचा निर्णय घेतला होता आणि तो निर्णय माझ्यामुळे चुकला. कारण काय झालं होतं, ते खूप दिवसांचे मला बोलायचे की आपण पोल्ट्री करूया, पोल्ट्री करूया, पण मी त्यांना नाही बोलायची की नाही मला नाही, कारण माझा अंश खूप छोटा होता आणि मला असं वाटायचं की मला माझ्या मुलाला वेळ द्यायचा आहे, कारण एवढा वेळ जो आहे ना तो मुलाला देणं गरजेचं आहे आणि तिथून पुढे कामच करायचं आहे. आणि खरं कधी कधी वाटतं की मुलगा बघून पण मी हे काम केलं असतं, पण मला मी नसतं केलं हे काम मुलगा बघून. कारण अंश जो आहे तो खूप असा मला म्हणजे त्याचं आणि माझं बॉन्डिंग खूपच, आर्यन आणि ते कधीही माझ्यापासून लांब राहायचे, पण अंश अजिबात राहत नाही आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की आर्यन आणि आदिती हे दोघं खूप हुशार आणि वेगळे मुलं होते, पण अंशला जे आहे त्यांच्यापेक्षा थोडंसं कमी म्हणजे समज आहे आणि तो जे पटकन समजून घेत नाही कुठल्या गोष्टी. आणि आर्यन जो आहे 1.5 वर्षात सगळ्या गोष्टीचा सेन्स आर्यनला आलेला होता, खूप हुशार होता आर्यन. प्लस आदिती त्याच्यापेक्षा पण जास्त हुशार म्हटले तरी देखील चालेल. तर तुम्ही बघू शकता आपण काय कुठे आलेलो आहोत. तर इथे पहिला कोबा नव्हता, तर आता इथे कोबा केलेला आहे, तो पण अगदी म्हणजे घाईघाईत कोबा करून घेतलेला आहे. आणि जे माणसे ते कोब्याला लावलेले होते, ज्यांना जसं पेमेंट केलेलं होतं तसं त्यांनी काम केलेलं नाही आहे. आणि हे जे माणसं होते तर यांनी इथे अशा पद्धतीने कोबा केलेला आहे. तर मी संध्याकाळी इथे व्हिडिओ काढला आहे कोबा पूर्ण झाल्यानंतरचा. आणि आर्यनकडे मी ते मोबाईल दिला होता आणि आर्यनला म्हटलं की तू एक व्हिडिओ काढून ये तेव्हा, कारण तिथे सगळे माणसं असतात आणि मी तिथे जात नाही आहे. तर त्यामुळे आर्यनला किंवा आदितीला, आदिती शक्यतो आदितीला पण मी पाठवत नाही आहे, कारण इकडे जो पेरूचा बाग आहे आउटसाईडला थोडंसं घरापासून बाजूलाच आहे, तर मी आदितीला पण नाही पाठवत आहे. आर्यनला मी पाठवते कारण ते गावातलेच माणसं आहेत आणि चांगले माणसं आहेत. तर त्यांनी ते काम कसं कसं केलं आहे त्याची इथे मी शूटिंग काढून घेतली होती आर्यनकडनं आणि नंतर इथं मी त्याची एडिटिंग करते आहे. तर त्यांनी असं कोबा केल्यानंतर याच्यावरती पाणी मारलेलं आहे. खरं तर कोब्याचं सगळं काम 1 तासाचं पण नव्हतं, पण ह्या माणसांनी त्याला दिवसभर काम म्हणजे पुरवलं ते काम. आणि एवढा वेळ काम केल्यानंतर अगदी ते 4-4 तास म्हटलं तरी झोपलेलेच होते.
10 ते 1पर्यंत त्यांनी कामच केलेलं नव्हतं आणि 1 ते 2पर्यंत त्यांनी काम केलं. तर खरं तर 1 तासाचंच काम होतं हे आणि त्यांनी खूप वेळ लावला या कामासाठी. तर हे कोबा मी कशासाठी केलेला आहे, तर हा कोबा केलेला आहे कोंबड्यांसाठी. तर एक बस आहे, इथून स्कूलची बस गेलेली आहे. माझ्या घरापासून सगळ्या बसेस जात असतात, मुलांची बस पण इथूनच जाते. आणि आता इथे खडी आहे, वाळू आहे, तर हे सगळं जे आहे ते आणून ठेवलेलं होतं मी इथल्या गोट फार्मच्या कोब्यासाठी. तर गोट फार्म आपला कंप्लीट झालेला आहे, तुम्ही साईडनी बघू शकता. तर गोट फार्म खूप छान दिसत आहे. तर आता गोट फार्मिंगसाठी जरासं भांडवल कमी पडलेलं आहे, कारण जर भांडवल आम्ही गोट फार्ममध्ये आणखीन गुंतवलं तर आमचे पुढचे प्रॉब्लेम्स आमचे उभे राहतील. तर आम्ही गोट फार्मचे जे आहेत पत्रे वगैरे आम्ही थोडे साईडला ठेवलेले आहे. गोट फार्म आम्ही दिवाळीपासून स्टार्ट करणार आहोत. तर हे खडी आणि वाळू मिक्स करून याच्यामध्ये सिमेंट टाकून हे जे आहेत माल कालवण अशा पद्धतीने माल कालवून इथे कोबा करायचा आहे. तर इथे बऱ्यापैकी कोबा जो आहे ते करणार आहे. इथे खूप वेळ लावला त्यांनी, अजिबात काम केलेलं नव्हतं. हा व्हिडिओ मला वाटतं की मी 4 वाजता किंवा 3:30 वाजता आर्यनला मी पाठवलं होतं. आणि हे माणसं जे आहेत ना खूप ह्यावेळेस खूप यांनी आळस दाखवलेला दिसतोय. तर ती याची नळी आहे ड्रीपची, तर ती ड्रीपची नळीनी पाणी टाकतायत आणि अजिबात प्रेशर येत नाही आहे. आणि खरं आदितीचे पप्पा नसल्यानंतर यांचं काम बिलकुल झिरो असतं आणि मी तिकडे जात पण नाही, कारण मला बिलकुल आवडत नाही टॉकिंग करायला त्यांच्याबरोबर. काय होतं की आपण बोलणार एक, ते बोलणार दुसरं, ते आपण बोलायचं एक. त्यामुळे मी अजिबात ह्या कोब्याच्या वेळेस त्यांच्याशी संपर्कच केलेला नव्हता. मी फक्त लास्टला व्हिडिओ काढून त्यांना आदितीच्या पप्पांना पाठवला, एवढंच मी काम केलेलं होतं. तर त्यांनी इथे अशा पद्धतीने कोबा केलेला आहे, पण ठीकठाक कोबा झालेला आहे, एवढा खूप वाईट नाही झालेला, पण मग खूप चांगला पण नाही झालेला. जसं पाहिजे होता तसा कोबा इथे आम्हाला भेटलेला नाही आहे. आणि ते लगेचच 4-5 वाजले की त्यांचा टायमिंग होतो आणि खूप पेमेंट पेमेंट करत ते पाहिजे म्हणून ते निघून जातात. तर त्यामुळे इथे जे आहेत लेडीज बोलू शकत नाही, इथे फक्त तेच पाहिजे बोलायला, माणूसच पाहिजे असतं बोलायला माणसांबरोबर. आणि आदितीचे पप्पा जे आहेत तर ते हे यांचे वर्गातले लहानपणीचे जे आहेत एकाच शाळेत असायचे, तर त्याच्यामुळे हे गावाकडचे आहेत, तर त्यामुळे अगदी काही काम नव्हतं तरी पण त्यांना हे काम त्यांनी उपलब्ध करून दिलं. कोबा आम्हाला लगेच करायचा नव्हता, कोब्याला आम्ही थोडा वेळ थांबू शकत होतो, पण मग त्यांचं खूप चालू असतं की नाही काहीतरी काम दे दे म्हणून मग आम्ही हे काम त्यांना उपलब्ध करून दिलेलं होतं. तर कोबा कशासाठी केलेला आहे, तर खूप पावसाचं वातावरण म्हणजे पाऊस खूपच असतो, पण आत्ता आम्हाला पाऊस नाही आहे. तो भाग वेगळा आहे की पाऊस आम्हाला सध्या नाही आहे, पण मग पाऊस जर झाला तर मग कोंबड्या ज्या आता बाहेर सोडलेल्या आहेत. आता 1 महिन्यापासून कोंबड्या विकल्यानंतर ह्या जे छोटे पिल्लं होते आता मोठ्या कोंबड्या झालेल्या आहेतच, पण मग आता ह्या ज्या कोंबड्या आहेत तर ह्या इथे बाहेर सोडून मग खायला म्हटलं तर पाईप केलेले आहेत आम्ही. आपले जे मार्केट आपलं शेतीमालाचे पाईप आहेत पलीकडे, त्याचे पण व्हिडिओ मी टाकलेले आहेत चॅनलवरती मागे. तर खाण्यासाठी कशी पाईपाची सोय केलेली आहे. तर मग काय होतं की कधी कधी रात्रभर पाऊस चालू असतो आणि पाईप जे आहे तर ते पाण्याने तुडुंब भरलेले असतात. मग सकाळी कोंबड्या बाहेर आल्यानंतर सकाळी पाऊस बंद झाल्यानंतर मग ते पाईप कोरडे करायचे. असं पण होतं की पाईपामध्ये घाण पण असते, पाईप कोरडे करूनच आम्ही करत असतो. पण मग आम्ही म्हणजे असं पटकन असं काम करायचं म्हटलं ना तर पाईपामध्ये एका जागी खूप जास्त कोंबड्या असल्यानंतर गर्दी पण खूप होते. तर थोडंसं असं पांगल्या पाहिजे कोंबड्या, म्हणजे त्यांच्यामध्ये एकावर एक त्या चढत नाही आहे आणि लंगड्या वगैरे होण्याचे प्रमाण त्यांचं त्याच्यामुळे जास्त वाढतं. तर ते एकावर एक चढणार नाही आहे म्हणून आम्ही ते साईडला ते कोबा करून घेतलं आहे. अगदी इथे एक टोकरभर जरी धान्य टाकलं ना मी तरी पण मग कोंबड्या बऱ्याचशा इकडे येतील. म्हणजे 200-300 कोंबड्या इथे जवळजवळ 1000 कोंबड्या बसतील, इतका कोबा मोठा झालेला आहे. 1000 कोंबड्यांचा हा कोबा झालेला आहे. तर आरामशीर इथे एवढ्या कोंबड्यांना खायला टाकल्यावर बस एवढ्या कोंबड्या तिथे नक्कीच बसतील. पण आता असं झालेलं आहे की पाईप पण आम्ही ते इकडे गेलेले आहेत आणि सध्या जे आहे ना कोंबड्या नसल्यामुळे इथे खूपच घाण झालेली आहे. आमच्या कोंबड्या होत्या तेव्हा खूप स्वच्छता असायची इथे. तर इथे पण जागा मला साफ करून घ्यावी लागणार आहे, कारण आता कोंबड्या बाहेर सोडून म्हणजे बाहेर सोडलेल्याच आहेत आता आपल्या 2 महिन्याच्या कोंबड्या. खरं तर 2 महिन्याच्या कोंबड्या ह्या काही काही खूप छान आणि मोठ्या झालेल्या आहेत. अगदी 3 महिन्यांच्या कोंबड्याला टक्कर देणाऱ्या पण कोंबड्या आहेत. पण अचानक रोग आल्यामुळे आम्ही अस्वस्थ झालेलो आहोत आणि ट्रीटमेंट घेऊन देखील फरक नाही आहे. तर त्याच्यामध्ये कोंबड्यांना पण लिव्हर थोडंसं डॅमेज झालेलं सांगतायत आणि बऱ्याचशा लोकांचे प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आजारच असावा आणि याला सामोरं जाणं गरजेचं आहे आणि तो आम्ही जात पण आहोत. तर इथे जे आहे तर असं मटेरियल काढून घेतात हे माल वगैरे. आता इथे व्हिडिओ चालू आहे, त्यांना माहिती आहे, तर ते एकदम जोमाने काम करतायत. अगदी त्यांनी दिवसभर जे काम नाही केलं ते आर्यनच्या एका व्हिडिओमुळे त्यांनी खूप पटपट काम केलेलं आहे. तर कोब्याला जे आहे आता हे पाणी कोबा आहे. तर तुम्हाला आणखीन एक सांगायचं आहे की इथे कोंबड्यांची जी विष्ठा असतात, कोंबड्या जे घाण करतात तर ती इकडे तिकडे पडलेली असते, तर ती कोब्यावरती पण होणार आहे. पण मग कोब्यावर खूप जास्त प्रमाणात घाण जरी झाली तर इथे प्रेशरनी नळी लावल्यानंतर कोबा धुवून होणार आहे आणि कोबा हा रात्रीच धुवून काढायचा आणि मग सकाळी जे आहे कोंबड्यांना इथे कोरडा होणार आहे कोबा. किंवा मग पावसाळ्यामध्ये सुद्धा काय होणार आहे की धुवून काढल्यानंतर ओल्यातच इथे खायला टाकलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने कोंबड्यांचं खाण्यासाठी हे नेक्स्ट नियोजन आहे की जर खूप पाऊस झाला तर त्यामुळे किंवा गर्दी झाली तर दोन्ही हिशोबाने हा कोबा आम्हाला कामी येणार आहे. तर अशा पद्धतीने झाल्यानंतर कोबा असा दिसतो आहे. खूप छान वाटतं आहे की कोबा झालेला आहे म्हणून. जसं होईल तसं अजून याला थोडंसं करायचं आहे, कोब्यावरती काम करायचं आहे, तर ते पेंडिंग ठेव, कारण आता काय होतं की ते वेळ मिळाला नसल्यामुळे ते निघून गेलेले आहे. तर घरी असल्यानंतर हे इतकं उत्कृष्ट पद्धतीने काम करून घेतात आणि स्वतः पण कामाला लागतात. तर हे प्लेट्स वगैरे यांनी घरी बसवलेल्या जरी असल्या तरी पण कोबा पण त्यांनी घरी करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने जे आहे पेरूच्या बागात तुम्ही गवत बघू शकता किती झालेलं आहे. आता पेरूच्या बागाचा पण मी नेक्स्ट व्हिडिओ इथे घेऊन येणार आहे की पेरूच्या बागातलं गवत संपूर्णपणे कसं जळालेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीने जे आहे तर पेरूचा बाग एकदम असा क्लीन झालेला आहे. आणि सध्या आमच्याकडे पाऊस नाही आहे, तर आमच्या अहमदनगरमध्ये आम्हाला अजिबात पाऊस नाही आहे. आमच्या सोयाबीनींना पावसाची गरज आहे. सगळ्या गोष्टींना, पेरू म्हणा, आमचे नारळ आहेत, सगळ्यांना पावसाची गरज आहे. तर माझं कोंबड्यांचं जरी काम झालेलं असलं तर कोबा मी व्यवस्थित नक्की करून घेईन. आता अगदी मऊसूत कोबा करून घेणार आहे आणि केल्यानंतर मी त्याचा एक आणखीन व्हिडिओ नक्की चॅनलवर टाकणार आहे. तर अशा पद्धतीने माझं इथे मी व्हिडिओ संपवते आणि तुमच्याकडे पाऊस आहे की नाही ते नक्की कळवा. तुम्ही कुठल्या राज्यातले आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काही प्रश्न असेल तर चॅनलवर नक्की विचारा. प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मी इथे व्हिडिओद्वारे तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, कारण खूप जणांचे प्रश्न आहेत की ताई तुम्ही कुठे राहता असं, तर खूप खूप प्रश्न आहेत. तर मी सगळ्यांचे प्रश्नांची उत्तरे मी आता कमेंटद्वारे नक्की घेऊन येणार आहे. तर प्रत्येकाने प्रश्न विचारा आणि प्रत्येकाने तुम्ही कुठल्या राज्यातले आहे ते कळवा. म्हणजे काय होईल की मला समजेल की हा व्हिडिओ जो आहे तो कुठे कुठे पोहोचतो आहे महाराष्ट्रामध्ये आणि मला खूप छान वाटेल की हा व्हिडिओ जो आहे पोल्ट्री फार्मिंग जे आहे, खूप आपण जे लो बजेटमध्ये काम करतो आहे आणि ते कुठे कुठेपर्यंत पोहोचतं आहे. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ आता इथे संपवते. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.